कोणत्या बाजूनं उभं राहावं हे केजरीवालांनी एकदा ठरवून घ्यावं असं म्हणत Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टीका केली आहे. संजय राऊतांनी सोयीनुसार विधानं करणं सोडून द्यावं असंही खोचक सल्ला सपकाळ यांनी राऊतांना दिलाय. भाजपाला ओहोटी लागली असंही सपकाळ म्हणाले.
सोयीनुसार विधान करणे, निवडून आले असते तर माझ्या एकट्यामुळे निवडून आलो अशा वल्गना त्यांनी केल्या असत्या. केजरीवालजींनी एकदा ठरवून घ्यावं की कोणत्या बाजूने उभं राहावं. कधी त्यांना स्वतः पंतप्रधान व्हावंसं वाटतं तर कधी Congress संपवावीशी वाटते. त्यांच्या पंजाबमध्ये Congress च्या अनुषंगाने एक भूमिका असते, गुजरातमध्ये एक असते, गोव्यात तिसरी असते. आणि अशा सगळ्या एकंदरीत परिस्थितीमध्ये केजरीवालांनी पहिले ठरवून घ्यावं की नेमकं काय करायचं. नेहमी अभिभावात वावरणे, खोटे कार्यकर्ते संख्या भाजपची असल्याचे सांगणे एवढंच नाही तर मतदार याद्या फुलवण्यापर्यंत आता यांच्या बदमाशी ही गेलेली आहे. आणि यात जर अशी वस्तुस्थिती असेल आणि एवढी भाजप जर सक्षम असेल तर Congress मधील आणि अन्य पक्षातील लोकांना घेऊन ते तिकीट का देत आहेत? आणि एवढे जर मजबूत आहेत तर एका शिवसेनेच्या दोन शिवसेना करण्याची आवश्यकता त्यांना का भासली? एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी करण्याची त्यांना आवश्यकता का भासली? त्यामुळे त्यांच्याजवळ कार्यकर्ते नाही, त्यांच्यासोबत जनमत नाही, आपसात भांडणं लावल्याशिवाय आपण निवडून येणार नाही हेही त्यांना माहिती आहे आणि भाजपला ओहोटी लागलेली आहे.